बांगलादेशात हिंदूंवरील कथित अत्याचारांविरोधात पुसदमध्ये आंदोलन. मंदिरफोड, मूर्तीभंग, जाळपोळ. बांगलादेशातील हिंदू समाज भयभीत. हिंदू कुटुंबांचे स्थलांतर, संरक्षणाअभावी वाढती असुरक्षितता, महिलांवरील अत्याचार व धार्मिक द्वेषाचे आरोप चर्चेत. अल्पसंख्याक हिंदूंवरील हिंसाचारावर आंतरराष्ट्रीय चिंता, प्रशासनाकडून संरक्षण अपुरे असल्याचा संघटनांचा आरोप. हिंदुस्थानचे उद्या बांगलादेश होऊ नये, आंदोलनातून इशारा. विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे भव्य आंदोलन जाहीर. धर्मरक्षणासाठी एकत्र येण्याचे सनातनी बांधवांना आवाहन. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकाळी दहा वाजता आंदोलन. पुसदमधून बांगलादेशातील घटनांवर तीव्र निषेध व्यक्त. हिंदूंवरील कथित अत्याचारांविरोधात पुसदमध्ये भव्य आंदोलनाचे आवाहन. शेजारील बांगलादेश या देशात अलीकडच्या काळात हिंदू अल्पसंख्याकांवर होत असलेल्या कथित अत्याचारांच्या घटना सातत्याने समोर येत असल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर चिंता व्यक्त केली जाते. मंदिरांची तोडफोड, मूर्तीभंग, हिंदू कुटुंबांवर हल्ले, महिलांवर अत्याचार, जबरदस्तीने घरे रिकामी करण्याचे प्रकार तसेच धार्मिक सण उत्सवांच्या काळात हिंसाचार वाढल्याच्या तक्रारी विविध मानवी हक्क संघटनांनी नोंदवल्या आहेत. अनेक ठिकाणी हिंदूंच्या मालमत्तांवर हल्ले करून जाळपोळ करण्यात आल्याचं तसेच भीतीच्या वातावरणामुळे अनेक हिंदू कुटुंबांना स्थलांतर करण्यास भाग पाडले जात असल्याचं अहवालांमधून समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून पुरेसे संरक्षण मिळत नसल्याचा आरोपही वारंवार केला जातोय. या कथित अत्याचाराच्या निषेधार्थ आणि जागतिक समुदायाचे लक्ष वेधण्यासाठी हिंदू विश्व हिंदू परिषद व बजरंग दल पुसद यांच्या वतीने भव्य आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. हिंदुस्थानाचे उद्या बांगलादेश होऊ नये या भावना ही भावना व्यक्त करत असतानाच सनातनी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आले. हे आंदोलन शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद येथे आयोजित करण्यात आले असून बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात शांततामय मार्गाने आवाज उठवण्याचा निर्धार संघटनांनी व्यक्त केलाय. प्रतिनिधी मोहन पवार, पुसद. आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi,
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi,
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi,
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.